ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाची असणारी 3-4 प्रकारचे असणारे टोटल हेड असतात. त्यामध्ये 03, 04, नाबार्ड, रस्ते, पूल आणि इतरही असे निधी यामध्ये असतात. त्यामुळे 03, 04 नाबार्ड ही विशेष दुरुस्ती अशा सर्व रस्त्यांच्या बाबतीमध्ये सर्व रस्ते हे ग्रामीण भागामधले असणारे रस्ते असा असणारा सर्वच्या सर्व निधी हे ठाणे जिल्ह्यामधील असणारे ग्रामीणचे असणारे सर्व ग्रामीण भागातील असणाऱ्या लोकप्रतिनिधींना जवळजवळ 1156 कोटीपेक्षा जास्त निधी हा या संपूर्ण 4-5 हेडमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांच्या सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व भागातील असणाऱ्या रस्त्यांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे दर्जेदार रस्ते व्हावेत या दृष्टिकोनातून नक्कीच हे रस्ते होतील, यात काही शंका नाही. या व्यतिरिक्त हॅम आणि ADBचे असणारे काही रस्ते यांनासुद्धा मंजुरी मिळालेली आहे. लवकरच त्या संदर्भातले सुद्धा टेंडर्स हे तयार होतील आणि त्याही माध्यमातून एक मोठा निधी हा या भागांमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे.
सर, आपण जर
लक्षात घेतली पाहिजे. मी माझ्या आज मतदारसंघामध्ये विधी विभागाची असणारी लॉ कॉलेजेस झाली पाहिजेत अशी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती आणि म्हणून गेल्या वर्षी एका स्वामी विवेकानंदचे असणाऱ्या कॉलेजमध्ये लॉ कॉलेजला मान्यता मिळाली आणि त्यानंतर 2 लॉ कॉलेजची मागणी येत होती. जोंधळे हायस्कूल जे आहे त्यामध्ये आणि जोशी हायस्कूल अशा 2 ठिकाणी मागणी येत होती आणि मी शासन म्हणून या दोन्ही ठिकाणी त्याला मान्यता मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आणि त्यामुळे दोन्ही ठिकाणी आता लॉ कॉलेजेस सुरू होतील. आपण जे प्रश्न विचारला आहे हा सर्व विषय तसा महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या सर्व विषयामध्ये शासन म्हणून शासन नक्कीच त्या सगळ्या विषयाकडे गांभीर्याने घेत आहे आणि त्या दिशेने सरकार म्हणून त्याची पावलंही उचलत आहे. लक्षात घेतली पाहिजे. आज मी खरं तर माझ्या मतदारसंघामधील असणाऱ्या विषयाला आणि ठाणे जिल्ह्यामधील असणाऱ्या विषयाला या सरकारच्या माध्यमातून काय मिळालं याच्या संदर्भातली आज माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. लोकसभेची निवडणूक कोणी लढावी, लोकसभेमध्ये कोणी काय करावं या संदर्भातला निर्णय हे दिल्लीतील असणारं पार्लमेंटरी बोर्ड हे या संदर्भातला निर्णय घेत असतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्याचबरोबर अजितदादा ही तीन मंडळी जी आहेत किंवा ही तीन नेते जे आहेत, नेते या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या संदर्भामधील असणारा निर्णय हे तीन मंडळी मिळून घेत असतात. त्यामुळे या संदर्भातले जे निर्णय आहेत ते ही मंडळी घेतील आणि त्या संदर्भातला शिक्कामोर्तब जो आहे तो दिल्ली पार्लमेंटरी बोर्ड करेल. आपल्याला सर्वांना माहीत आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांच्या सरकारच्या माध्यमातूनच पहिल्यांदा या सरकार म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाला हा निधी मिळालेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने या सरकारने, गतिमान सरकार आहे, सर्वसामान्य माणसांचं सरकार आहे, फक्त चर्चा न करता कामं आणि कामांना गती कशी मिळेल त्या दृष्टिकोनातून काम करणारं हे सरकार नाही. मी म्हणूनच म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणारे सर्व रस्ते आणि त्या रस्त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या त्या भागांमध्ये असणाऱ्या सर्व भागांचे असणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणारे रस्ते हे सुस्थितीत राहिले पाहिजेत म्हणून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांचं सरकार हे कटिबद्ध आहे हे वारंवार सांगत होतं आणि त्यांनी खऱ्या अर्थाने या सर्व विषयाला न्याय देण्याचं काम केलं आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यात गेल्या 1.5 वर्षात 1156 कोटी रुपयांच्या विकास निधीतून कामे सुरू आहेत. जिल्ह्यातील सर्वपक्षीय आमदारांना आपण भरघोस निधी वाटप केल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. ठाणे जिल्ह्यातील आमदारांना झालेल्या निधी वाटपानुसार शांताराम मोरे 290 कोटी, महेश चौगुले 42 कोटी, किसन कथोरे 287 कोटी, राजू पाटील 127 कोटी, विश्वनाथ भोईर 27 कोटी, दौलत दरोडा 227 कोटी, गणपत गायकवाड 62 कोटी, कुमार आयलानी 92 कोटी असे मिळून 1156 कोटी रुपयांचा निधी दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. या सर्व कोट्यवधी रुपयांच्या माध्यमातून जिल्ह्यात सर्वत्र कामं सुरू आहेत. मंत्रिपदाची शपथ घेतल्यापासून 1.5 वर्षात राज्यात सर्वत्र विभागामार्फत विकास कामांसाठी प्रचंड निधी देण्यात आला असून ठाणे जिल्ह्याची माहिती त्यांनी यावेळी सांगितलंय. तर यासह टिळकनगर विद्यालय, जोंधळे महाविद्यालय, स वा जोशी महाविद्यालय येथे विधी कॉलेज सुरू करण्यात येतील. तांत्रिक परवानग्या मिळवून देण्यात आल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.